रामकृष्ण हरे. दामोदर कृपा अरणेश्वर चॅनलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत आहे. तरी सुंदर असं रुक्मिणी भजन आहे. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. रुसली रुक्मिणी जशी आगीन तापली, रुसली रुक्मिणी जशी आगीन तापली, विठ्ठलाच्या संगे तिने राधिका पाहिली, विठ्ठलाच्या संगे तिने राधिका पाहिली. रुसली रुक्मिणी देवा शेजारी बसेना, रुसली रुक्मिणी देवा शेजारी बसेना, अबीर बुक्याचा सुवास तिला सोसेना, अबीर बुक्याचा सुवास तिला सोसेना. रुसली रुक्मिणी साऱ्या पंढरीत नाही, रुसली रुक्मिणी साऱ्या पंढरीत नाही, देव विठ्ठल बोले तिच्या रागाला करू काय, देव विठ्ठल बोले तिच्या रागाला करू काय. पाहिली रुक्मिणी देवा करी लाडी गोडी, पाहिली रुक्मिणी देवा करी लाडी गोडी, विठ्ठल विठ्ठल मोठा भाबाई बहुरंग्या गडी, विठ्ठल विठ्ठल मोठा बाई बहुरंग्या गडी, विठ्ठल विठ्ठल मोठा बाई बहुरंग्या गडी. विठ्ठल रुक्मिणी उभा राऊळात, विठ्ठल रुक्मिणी उभा राऊळात, त्यांच्या संगे माझ मायबापाचं नात, त्यांच्या संगे माझ मायबापाचं नात. माय रुक्मिणी विठ्ठल ग सावळा, माय रुक्मिणी विठ्ठल सावळा ग पिता, सीन माझा गेला ओव्या गाता गाता, सीन माझा गेला ओव्या गाता गाता. पंढरी पंढरी विठुरायाची नगरी, पंढरी पंढरी विठुरायाची नगरी, संताच्या संगे मना डोले नामाच्या घरी, संताच्या संगे मना डोले नामाच्या घरी.
पंढरी मी केली माय बापाच्या पुण्याने, पंढरी मी केली माय बापाच्या पुण्याने. आंघोळ केली बाई चंद्रभागेच्या पाण्यानं, आंघोळ केली बाई चंद्रभागेच्या पाण्यानं. झाला गोपाळा काला मी निघाले सासरला, झाला गोपाळ काला मी निघाले सासराला. विठ्ठल रुक्मिणीचा बाई हुंदका दाटला, विठ्ठल रुक्मिणीचा बाई हुंदका दाटला. विठ्ठल रुक्मिणीचा बाई हुंदका दाटला, बाई हुंदका दाटला. धन्यवाद.